अस्मिता आलेली आहे. अरे वा वा वा, बाहुली दिसते.
असं सोडणार आम्ही नाही.
असं सोडणार तुम्ही नका सोडू, तीच सोडल.
<laughs>
अरे हिला कोणी मरली? ते जाऊन दे इकडे. ठीक आहे, आता थांब जरा, मरली कोणी? चला या मालाची गाडी आली तर, मालाची गाडी आली तर उतरून जाऊ. एक साईडला सगळी साफसफाई आपली चालू आहे. येऊ दे, येऊ दे, येऊ दे ना, येऊ दे ना, येऊ दे. गाडीवाला त्याचा बिचारचा डिझेल चोरला. येऊ दे, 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 येऊ दे. बस चला. ए आईला उठू नको, थांब जरा 5 मिनिटं. चला या, उठू उठू म्हणला, माल उतरू. अरे बाबा बाबा जागीच आहे. वाव बघा, मस्त वाव, 7 ते 8 किलोची वाव, पण खायला जाम भारी लागेल. ही साईडला मस्त सुका जवळा आणलेला खायसाठी. तर या सगळा माल उतरून जाऊ. ये दोन खाली आहेत, ये दोन भरलेले आहेत.
चोर तर बोलला, पण त्यांना चोर तर बोलतो, हे दोघं उठून गेले असते ना, हे कशाला चोरी करतील, मग इथं थांबतील. आपला कॅमेरा असतो ना, किती बाहेर पडलं असतं.
हा. चल चोरवी करून येतात ब्रिजा गाडी एवढे डिझेल चोराला.
राम है पण
बालदी नाही. चला पोचलो दुकानामध्ये. सकाळचं वाजले 7:30 वाजले, तर सगळा मावरा लावून झालेला आहे. तर या साईडला मस्त लवलेली मोठी सुरमा, बाजूला लवले कटला. मावरा भेटत नाही म्हणून तो कटला आणलेला आईने. या साईडला पापलेट आहेत, 4 पापलेट अर्धा किलो होतील. येंकर खापरी आहेत, एक अर्धा किलोचा मस्त गोल आहे. या साईडला सुरमई आहेत, अर्धा अर्धा पाऊन पाऊन किलोची सुरमा ना, अर्धा नाही, हा पाऊन किलोची एक मस्त हलवत हलवा अर्धा किलोचे पुढे जा. त्याला काय बोलतात बागर राण्यात मस्त बा कशात चमकतात.
उनका माल नहीं आया क्या पूनम का? बरोबर
गया आहे का? त्यांचं ते बॉक्स येत असतात डायरेक्ट 10-10 12-12 असं बॉक्स येतात रोजचं.
हमको हेन तेन बता रहा।
पोचे बघा.
अरे भाई, उसको बोला हमने तुम्हारा गाड़ी जाएगा.
कोलबी आज बारीक साईज है.
अभी लेके आना तो बोला हमारा गाड़ी अलीबाग जाएगा, हम नहीं.
अलीबाग जा रहा है.
कि हम दोनों है हुआ बड़ा ले आई ही अपन.
अरे.
हाँ.
कार्यक्रम है और सब लोग जाने वाले हैं.
हाँ, ओट भरनी, ओट भरनी, गोद भराई बोलते, गोद भराई. हो, गोद भराई सांगला ना बाबा.
हाँ हाँ, खुद जाओगे?
चला पोचलो दुकानामध्ये. दुपारचं वाजलं 1:30 वाजलं. तर आता दुकान बंद करला इथं. तर तोडलं रे दोन्ही.
चलो भाई चलते.
चल चल पुढे चल.
ना मी जातो थांब.
चला आता ही चिंबोरी आहे, आईला कापणार भाऊ. भरलेली आहे का खाली आहे?
अरे बाबा
वा काय चिंबोरी आहे, एक नंबर भरलेली चिंबोरी निघली ना. अशी चिंबोरी लागतं भरलेली. बघा एकच चिंबोरी होती आणि अख्खी भरलेली आहे.
बघा कशी
काय दिसतं गोळा बघा ते किती आहे, कसा दिसतं लाल भराक.
सर्वांनी पटकन दिले घालायला.
चल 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 चला चला चला. तुझा काय काम आहे? हे मठावाल्याने आपले नवीन मोबाईल घेतलेला कामासाठी माहेरान गेले. अरे हिला कोणी मरली? ते जाऊन दे इकडे. तिचे आता थांब जरा, मरली कोणी? काय रे बाबा, अरे तुम्ही तीन तीन पेलवान इथं कानाला हस रे. हा कानाला हस. इथं कानाला ठेवले तुम्हाला. तुला काय, तुला कानाला ठेवले इथं? हा ठेवले कानाला इथे. चावाला तिला, चावाला. चल चल चल, उठ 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 उठ, चल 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 आतमध्ये चल चल. अवतार काय करून टाकले हिचा. चल. काय ना काय मारते रे तू, हट. इच्छे इथंच पारला, खेळता जे नाही. चल हा चल.
फोन लागायचे होते वाटतं.
काय यो इथं यो ग्राउंडच्या बाहेर बी नाही.
राहू दे की तरी पण
हा खेळता जे नाही तर.
बॅट पकडायची येत नाही पाहिजे खेळायची गोष्ट
हा बघ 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 या बघला. चल चल चल, आई उठली ना. चल अशी येते का? घरी जाणार, घरी सोडता ना तुला. चावी घे. <laughs>
चावी का फेकली रे?
चावी चावी कुठे गेली ती चावी तिथे?
इथं कशी पडली? फेकली का पण तुम्ही?
अरे मी या हाताने एक हाताने असा होता ना. चल चल चल. आणि एक पाण्याचा कॅन्ड जो मला रोज घरा आणायला लागतं, न्यायला लागतं. एक असं चोरी करून न्यायला कुठले मेल्यानी चोरी करून न्याला आपला. ए बाबा लाग. चला ना आज आपला बंटी आहे. बंटीला आज टेम्पो चालू करायला सांगता, म्हणजे आपली जागवार. बघा आपल्या बंटी कसा समजतं. आता बरेच महिने झाले त्याने जरा चालवली नाही ना. इकडे दे चाकणा, इकडे दे चाकणा आण ना.
या चकना खायला या. या बघा मस्त की आहे. हे बोलता काकरी आणि आंबा.
काकडी ना आंबा.
बरेच दिवस झाला आंबा खाला नव्हता. या.
हो.
आता कसा चालू कर.
थांब, न्यूटन.
कशी नोटेल?
ठीक आहे, न्यूटन ते देख, दाखव तरी.
दिसते का? ब्रेक तर दाबून ठेव पाठीमागे जाऊन. ते ना.
बस बस.
चला.
आपल्याला जाऊ दे दे.
अरे नाही वर्ष चल.
पहिला ग.
हा पारला.
पहिला गे रे पण.
तिकडे बघ क्या मोडशील.
हो गे, बघितला मी नाही.
अरे थांब थांब थांब, उडवशील त्याला. येतो आपले बंटीला येतो चालवता येतोय.
अरे यार, असं असं का बोलतो पण मला ते समजू नाही.
अरे बरेच दिवस झाला हाताने नव्हता बसला ना.
आता बसेल ना यार, आता सवय थोडी होते लगेच.
आता काय येते घालतोय का?
पण याची सिस्टम लय वेगळीच आहे जरा, नवीन आहे, जरा भीती वाटतं चालवायला रे, बाकी काय नाही.
हँडब्रेक कोण लावीन?
हा, हँडब्रेक लावलं कसं माहिती का, आठवणार आहेत आपण तो हँडब्रेक काढलाय का.
हा, जुन्या जुन्या टेम्पोची आठवण आहे का नाही?
मग हो, मग त्याचं टेन्शन नव्हतं ना, फटके निघायचं, लगे लावायचं, टेन्शनच नव्हता.
जुन्याला हँडब्रेक नव्हता. चला गाईज या लवकर लवकर या. मी लिहिली आहे. अरे वा वा वा, किती वाजता भाऊजी निघला?
सकाळी.
हा आता
आता आम्ही 6ला 6ला निघालो.
सहाला निघलो.
6ला निघला, लय लवकर पोचली ना तुम्ही. तिघाच जण गाडी?
मग टेम्पो येत.
टेम्पो येते का? आज इजे को होता ओढ भरणी होती, आज ओढ भरणी होती, विसरलो.
आज मान्य रे बघ पान.
अरे पावडर जाम दिसत. हा मग हे नुसती चमकते, बाहुली
ए चुप बस.
सगळ्या असं सोडणार आम्ही नाही.
दिसते. असं सोडणार तुम्ही नका सोडू, तीच सोडल.
तेच सोडणार आहे रे.
<laughs> मजा आली काय?
एकदम मजा.
अरे आई गेली, बरा वाटला.
मग सहाला निघल्या.
तू ध्यानच नाही वाटत तिचा.
तर दे काहीतरी पटकन, चल लवकर.
हा काय?
वाजले 10:30 वाजले. तर आज थोडा थोडा म्हणजे बराच लेट झालेला, तर दुकान बंद केलेला. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. आज माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.